माझे नाव हर्षद शुक्ला जातोडे. आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि त्यांच्या आईचे नाव रमाई आणि त्यांच्या पत्नीचे नाव नाही, त्यांच्या वड आईचे नाव भीमाई आणि त्यांच्या पत्नीचे नाव रमाई असे होते. ते खूप गुणवंती आणि हुशार होते. त्यांनी लहानपणापासून बा शाळेच्या बाहेर बसून शिक्षण घेऊन आणि खूप मोठा माणूस होऊन आपल्या भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी प्रयत्न केला.
नीट बस ना, घरी बसले का?
एवढे बोलून मी भाष माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.